भोई प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी रंग बरसे हा रंग महोत्सव आयोजित करण्यात येतो. यंदा या उपक्रमाचे 28वे वर्ष आहे. यंदा या उपक्रमात सुमारे 1000 विशेष मुले रंग महोत्सवाचा आनंद लुटणार आहेत. सकाळपासूनच या ठिकाणी आता आपण पाहतोय की तरुणांची या ठिकाणी धुळवड साजरी करण्यासाठी या ठिकाणी गर्दी आपण पाहतोय. निरनिराळे रंग या ठिकाणी लावण्यासाठी एक वेगळाच उत्साह तरुणांमध्ये आपण पाहतोय. राज्यामध्ये ठिकठिकाणी होळीचा सण, धुळवडीचा सण हा साजरा होतोय. आपण पुण्यातील ही दृश्य पाहतोय. भोई प्रतिष्ठानकडून विशेष मुलांसाठी रंगोत्सव हा आयोजित करण्यात आलेला आहे, कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, धुळवड साजरी होते, वेगळा उत्साह आनंद आपण पाहतोय. हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्याची काय नेमकी वैशिष्ट्य आहे, काय सांगाल?
नक्कीच, खरं तर पुणे हे सांस्कृतिक शहर मानलं जातं आणि या सांस्कृतिक शहरामध्ये सगळे सण जे आहेत ते मोठ्या आनंदाने, उत्साहाने, जल्लोषाने साजरे केले जातात. आपण आता पुण्यातील सोमवार पेठेतल्या भोई प्रतिष्ठानच्या इथे आहोत आणि आपण जर पाहिलं तर हजारो विद्यार्थी जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारे रंग लावून जे आहेत ते रंग खेळतायत. रंगाचा आनंद जो आहे तो या सगळ्या विद्यार्थ्यांकडून जो आहे तो व्यक्त केला जातोय. अंगावरती रंगाची उधळण जी आहे ती एकमेकांच्या केली जाते. मोठ्या प्रमाणामध्ये फायर ब्रिगेडच्या माध्यमातून पाण्याचा देखील जे आहे ते या ठिकाणी वापर जो आहे तो या सगळ्या रंगपंचमीच्या कार्यक्रमामध्ये केला जातोय. तर केवळ या ठिकाणी विद्यार्थी, बालक, अपंग विद्यार्थी किंवा विशेष विद्यार्थीच नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यातील राजकीय नेते देखील या संपूर्ण होळीच्या धुळवडीच्या रंग खेळण्यासाठी सामील झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात जो आहे तो हा सण जो आहे तो साजरा केला जातोय. आता काही वेळापूर्वी या ठिकाणी रुपाली चाकणकर यांना काँग्रेसच्या रवी धंगेकरांनी रंग लावलेला आहे. मेधा कुलकर्णी देखील या ठिकाणी आलेल्या होत्या, त्यांच्या माध्यमातून देखील रंग लावून अशा प्रकारे जो आहे तो हा सगळा खेळ जो आहे तो खेळला गेलेला पाहायला मिळाला. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अशा प्रकारे राजकीय नेत्यांची देखील जी होळी आहे ती होळी आपल्याला पाहायला मिळते. या राजकीय नेत्यांच्या होळीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जो काम या ठिकाणी केलं जात आहे आणि त्यांच्याकडून आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे कार्यकर्ते ते एकत्र आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी रवींद्र भाऊ धंगेकर आहेत, रवी धंगेकर आहेत, ज्यांना देखील कलर लावलेला आहे. रवी भाऊ, काय सांगाल, आज राजकीय रंग खेळायला मिळाले?
हे भोई प्रतिष्ठानचं व्यासपीठ आहे.
सामाजिक आणि समाजात काम करणारा प्रतिष्ठान आज इथं काय राजकीय बोलता येणार नाही, पण यामध्ये सर्वच रंग दिसतात. हे सर्व सामाजिक एकत्र आणण्याचा हा कार्यक्रम. त्यामुळे आम्ही जरी राजकीय आलो असलो तरी इथं सामाजिक बंधुभावाचा प्रेम दिसतो.
आरोप प्रत्यारोप आपण राजकीय नेत्यांवरती करत असतो, त्याच राजकीय नेत्यांना आज रंग लावलेले आहेत आपण.
राजकारण हा भाग वेगळा आहे आणि आजचं व्यासपीठ हे वेगळं आहे. हे सामाजिक बंधुभावाचं व्यासपीठ आहे. त्यामुळे आज एकमेकाला आम्ही शुभेच्छा देतो.
नक्की नक्की. तर हे सगळे राजकीय नेते जे आहेत ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून रंग जे आहेत ते लावले जात आहेत. राज्यसभेच्या खासदार मेधाताई आपल्यासोबत आहेत. ताई, अशा प्रकारे होळी खेळली जाते, रंग लावले जात आहेत. राजकीय विरोधक जरी असले तरी एकमेकांना ते रंग लावून या सगळ्याची सांगता होते.
रोहन, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? मेधाताईंचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही. रोहन,
रुपाली ताई देखील आहेत. रुपाली ताई देखील रंग जो आहे
रोहन, आवाज आपल्यापर्यंत येत नाहीये, त्याची थोडी आपण दक्षता घ्यावी. रोहन,
खेळली जाते, एकमेकांना रंग लावले जात आहेत. विरोधक जरी असले तरी सुद्धा सगळं विसरून जो आहे ते रंगाची उधळण केली जाते. एकमेकांना राजकीय विरोधक जरी असले तरी सगळं विसरून रंगांची उधळण केली जाते.
रोहन, त्यांचा आवाज आपल्यापर्यंत येत नाहीये. रोहन,
सुरू झालं की खऱ्या अर्थाने आम्ही पक्षाचा विचार मांडतो. इतर वेळेस समाजाच्या विकासासाठी, पुणेकरांच्या भल्यासाठी आम्ही सगळेजण एक विचाराने चालत असतो.
तर ही सगळी रंगांची उधळण जी आहे ती पुण्यामध्ये सुरू आहे. अनेक राजकीय नेते जे आहेत ते या सगळ्या रंगाच्या उधळणीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जो आहे ती सगळी रंगाची उधळण जी आहे ती केली जाते. केवळ राजकीय नेतेच नाही तर सर्वसामान्य देखील मोठ्या संख्येने या संपूर्ण होळीच्या सणामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण जर दृश्य पाहिलं तर हे दृश्य आपल्याला पाहता येतंय. सगळे लहान मुले असतील, पुणेकर नागरिक असतील, मोठ्या संख्येने जे आहेत ते सगळेजण सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये रंगाची उधळण केली जाते. एकमेकांचे हेवे दावे, राजकीय हेवे दावे विसरून आज देखील पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय नेत्यांनी देखील एकमेकांना रंग लावलेले पाहायला मिळालेले आहे. आणि आता अशा प्रकारे ही रंगाची उधळण जी ती सध्या पुण्यामध्ये सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच रोहन, आपण या ठिकाणी पाहतोय की पर्यावरण पूरक आणि नैसर्गिक रंगाचा या ठिकाणी वापर केला गेलाय, त्या संदर्भात काय सांगाल?
निश्चितच सगळे नैसर्गिक रंगांचा वापर करत, पाण्याची उधळण करत अशा प्रकारची होळी जी आहे ती पुण्यातून दरवर्षी खेळली जाते आणि हीच होळी जी आहे, हेच रंगांची उधळण जी आहे ती दरवर्षी पुण्यातील विविध भागांमध्ये केली जाते. विविध ठिकाणचे विद्यार्थी असतील, कॉलेजेस असतील, महाविद्यालय असतील, शाळा असतील आणि सामाजिक संस्था असेल, यांच्या माध्यमातून जी आहे ती संपूर्ण होळी जी आहे ती पुणे शहरामध्ये खेळली जाते. रंगाची उधळण जी आहे ती केली जाते आणि त्याच्यामुळे या सगळा उत्साह जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आणि या उत्साहाचा हा सगळा आनंदाचा पारा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. कारण का अगदी चिमुरडे सुद्धा या होळीमधून रंगामध्ये न्याहून निघालेले पाहायला मिळतात. अनेक दिवस जे आहेत ते चिमुरडे या ठिकाणी वाट बघत असतात. आपण जर पाहिलं तर एक अपंग व्यक्ती जो आहे तो या ठिकाणी हा सगळा असा जो क्षण आहे हा क्षण एन्जॉय करताना पाहायला मिळतो. म्हणजे अंध असतील, अपंग असतील, दुर्बल घटकातील लोक असतील, जे लोकांना अनेकदा अशा प्रकारचे क्षण जे आहेत ते साजरे करायला मिळत नाही, ते सगळे लोक जे आहेत ते अशा प्रकारचे क्षण साजरे करायला एकत्र येतात आणि त्यांच्या जीवनामध्ये कुठेतरी तो क्षण चांगला असावा.
नक्कीच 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 रोहन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. एक वेगळाच उत्साह आनंद आपण सर्वत्रच पाहतोय. या ठिकाणी पुण्यामध्ये भोई प्रतिष्ठानकडून विशेष मुलांसाठी रंगोत्सव आयोजित करण्यात आला.